काल पंढरपूर येथील बीआरएसचे नेते भगीरथ भालके यांनी शरद पवार यांची बारामती येथे भेट घेतल्यानंतर आता ते बीआरएस सोडून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये घरवापसी करतील अशा पद्धतीच्या चर्चा मतदारसंघात सुरू झाल्यात. मात्र या भेटीवर राष्ट्रवादीमध्ये असलेले मात्र लोकसभेच्या निवडणुकीवेळी भाजपला साथ दिलेले अभिजित पाटील यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत भालके आणि पवार भेटीवर आपलं मत व्यक्त केलंय. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील म्हणाले, भगीरथ भालके यांनी शरद पवारांची भेट घेतली हे मला माध्यमांमधूनच कळालं, पण भेटीचे कारण मला अजूनही समजू शकलेलं नाहीये. पण ही भेट का आणि कशी झाली हे तेच सांगू शकतील. परंतु पवार साहेब हे अशी व्यक्ती आहेत जे प्रत्येकाला वेळ देतात, भेटतात आणि बोलतात. त्यामुळे पवार साहेबांचा अंदाज लागायला खूप वेळ लागतो. त्यामुळे आपण आताच काहीतरी अंदाज बांधणं चुकीचं होईल, अशा पद्धतीची प्रतिक्रिया अभिजित पाटील यांनी दिली आहे. असं असलं तरी भगीरथ भालके हे आगामी येणाऱ्या विधानसभेसाठीच पवार यांना भेटले व पवारांनी भालके यांना महाविकास आघाडीतून उमेदवारीचा शब्द दिला असल्याची ही चर्चा कालच्या भेटीनंतर सुरू झाली आहे. मात्र प्रत्यक्षात विधानसभेपूर्वी भगीरथ भालके यांचा राष्ट्रवादी प्रवेश होणार की अभिजित पाटील यांच्याच गळ्यात महाविकास आघाडीच्या उमेदवारीची माळ पडणार हे मात्र आगामी काळातच समोर येणार आहे. A B Marathi news, Pandharpur.